स्वागतम सुस्वागतम. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वसुंधरा सोमनाथ वाघमोडे. आज अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुले यांची आज पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचे मी सहर्ष स्वागत करते. ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते ते विद्यादाते क्रांतीसूर्य महात्मा फुले. कोणताही कार्यक्रम म्हटलं की कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वैभव शहा सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमल उमलत असतात. नजरेत रा भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हे आमचे भाग्य. आत्ताच वसुंधराने जी अध्यक्षीय निवड केली त्यास मी आपणास सर्वांच्या वतीने अनुमोदन देते.
विषमतेचा अंधार दूर कर सारण्यासाठी मनामनात दीप पेटवूया. विषमतेचा अंधार दूर सारण्यासाठी मनामनात दीप पेटवूया. करुणी प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन तेज कार्यक्रमाचे वाढवूया. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करावे.
घेतले पाहिजे हाच तुमचा ध्यास होता. मुलींनी शिक्षण घेतले पाहिजे हाच तुमचा ध्यास होता. त्यांना शिक्षणाची गोडी लावणे यासाठी जीवनभर अट्टाहास होता. त्यांना शिक्षणाची गोडी लावणे यासाठी जीवनभर अट्टाहास होता. सूर्याप्रमाणे प्रकाश देणारे व्यासपीठ आणि व्यासपीठावरील अध्यक्ष गुरुजन वर्ग, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चा-, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. माझे नाव स्नेहल संतोष वाघमोडे. मी इयत्ता चौथी इंग्लिश मीडियममध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव गळवे मॅडम. आज मी आपल्यासमोर स्त्री शिक्षणाचे जनक, सत्यशोधक, समाजाचे संस्थापक, महान क्रांतिकारक, समाजसुधारक आणि शिस्तप्रिय शिस्तप्रिय समाजसुधारक यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होनी चंदन, स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होनी चंदन, महात्मा फुले यांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. असे विचार असणारे सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. सर्व लोक त्यांना महात्मा म्हणत. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. ज्योतिराव केवळ नऊ महिन्याचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, ज विद्येची जननी, समस्त स्त्रियांना उजाडाच्या वाट दाखवणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या त्यांच्या पत्नी होत्या. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि शिक्षिकेची जबाबदारी स्त्री सावित्रीबाईंवर सोपवली. घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते, घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते. ज्ञान ही एक शक्ती आहे, ज्ञान ही एक शक्ती आहे, असे विचार त्यांनी मांडले, असे विचार त्यांनी मांडले. फुले कहते थे मंदिर का मतलब होता है मानसिक गुलामी का रास्ता. फुले कहते थे मंदिर का मतलब होता है मानसिक गुलामी का रास्ता और स्कूल का मतलब होता है जीवन में प्रकाश का रास्ता और स्कूल का मतलब होता है जीवन में प्रकाश का रास्ता. जब मंदिर की घंटी बजती है तो हमें यह संदेश देती है धर्म, अंधविश्वास, पाखंड और मूर्खता की ओर बढ़ रहे, ये संदेश देती है. वही जब स्कूल की घंटी बजती है तो हमें ये संदेश देती है ज्ञान, विज्ञान, तर्कपूर्ण ज्ञान, ये संदेश देती है. हक आपको करना है की आपको जाना है का. महात्मा फुले यांना लोकांना हक्काची आणि अधिकाराची जाणीव करून दिली. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली ज्योतिरावांचा मृत्यू झाला. एक मराठी लेखक, विचारवंत, समाज समाजसुधारक, शिस्तप्रिय, हुशार, मुलींसाठी पहिली शाळा काढणाऱ्या अशा या महापुरुषाच कार्यास आजही अमर स्वरूपात आपल्या समोर आहे. गोरगरिबांच्या सेवेसाठी ज्यांनी झिजवले जीवन, गोरगरिबांच्या सेवेसाठी ज्यांनी झिजवले जीवन, अशा या महापुरुषाच कार्यास माझे कोटी कोटी नमन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद स्नेहल. यानंतर इयत्ता सातवीमधील.
गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी आपल्यासमोर स्त्री शिक्षणाचे जनक, सत्यशोधक, समाजाचे संस्थापक, महान क्रांतिकारक, समा समाजसुधारक व महान थोर विचारवंत क्रांतीसुर्य महात्मा फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभे आहे. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. महात्मा फुलेंचे शिक्षण पुण्यातील पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये झाले. महात्मा फुलेंनी समाजातील दारिद्र्य, अज्ञान, जातीभेद दूर करून सम दूर करून स्त्री शिक्षण व मागासलेल्या मुला मुलींचे शिक्षण यावर भर घातला. व महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी यांनी बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली व शिक्षिकेची जबाबदारी सावित्रीबाईंवर सोपवली. घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते, घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते. ज्ञान ही खरी शक्ती आहे, ज्ञान ही खरी शक्ती आहे, असे त्यांनी त्यांचे विचार मांडले होते. शेतकऱ्यांचे आसूड या पुस्तकातून शेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा दुर्दशा समोर आणली. समाजातील वाईट प्रथा नष्ट करून सर्वांना सज्ञानी बनवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यात त्या सर्वांमध्ये आत्मविश्वास वाढवला. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली ज्योतिरावांचा मृत्यू झाला. स्त्रियांसाठी पहिली शाळा काढणारे महात्मा फुले हे पहिले भारतीय होते. त्यांची कार्य समाजाला प्रेरणादायी आहेत. स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊनी चंदन, स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊनी चंदन, महात्मा फुलेंना माझे त्रिवार वंदन. धन्यवाद.
सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली, लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा, गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय? का रडतंय? अगं बाई, ह्याचं अंग तर लय तापले या, हे पण घरी नाहीत, आता मी काय करू? सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतोय तुझं बाळ? काय झालंय त्याला? होय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या. अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवानी तापलं या. होय ग पारू, आता मी काय करू? अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा. काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटले? नाही नाही, असं होऊच शकत नाही. होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात. मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत. अगं तुझं पोरग लय तापले, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग. वय वय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार. बाबा माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा, त्याचा अंग इस्तवासारखं तापलंय बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय, विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन. बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर. कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करीन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
बाबा.
अगं बाई, ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप काहीच कमी नाही झाला. जरा बघा ना याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलं या. बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतीये. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा. मी नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन, कारण उद्या एखाद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहिती.
नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो. लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा कलियुग. उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कोणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमॅन, सुमंतरावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीहून तार आली आहे.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आली आहे. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय. तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते. कॉंग्रॅच्युलेशन्स, कीप it up. महिलांचा सन्मान वाढवला तुम्ही. आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे, कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही. सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार. खरं सावित्री, चुकलं आमचं, माफ करा मला.
गुण घेऊन विद्यार्थ्यांना शिकवण्याचे कार्य केले. त्यांचं म्हणणं होतं की स्वतःचं अगोदर घर सुधारलं तर बाकीचं आपण सुधरू शकतो. या विचाराप्रमाणे त्यांनी आपल्या घरात अगोदर त्यांच्या पत्नीला शिकवून शाळा पुण्यामध्ये शाळा तयार केली. तसेच त्यांनी प्रत्येकाला एकत्रित करून आपलं काम पूर्ण एकटा करू शकत नाही, त्यासाठी संघटना तयार केल्या. त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी समाज सुधारणा बरीचशी अशी कामं केली. त्यांच्यासारखे आपण गुण घ्यावेत. आत्ता मुलांना महात्मा महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई बनलेत, तर त्यांनीसुद्धा महात्मा फुल्यांचं व सावित्रीबाईंचं काहीतरी गुण घ्यावून आपण आज या प्रतिमेला स्वागत करावं. एवढे बोलून दोन शब्द बोलून माझी शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे नेतृत्व म्हणजेच कार्यक्रमाचे अध्यक्ष वैभव शहा सर यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन करावे.
आजच्या कार्यक्रमाचे कार्यक्रमाला उपस्थित असणारे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दादा धाईंजे काका, भोसले साहेब व प्राचार्य मुख्याध्यापक वाघमोडे सर व सर्व शिक्षक स्टाफ व विद्यार्थी मित्रांनो, अज्ञानाचा अंधकार खितपत पडलेला, अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या आणि वर्ग व्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या दीनदलिताचा ज्या महान पुरुषाने उद्गार केला असे क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस, त्यांच्या प्रतिमेस प्रथमतः अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांना आणि त्यांच्या महान कार्याला पुन्हा लोकमानसात आणणारे शिवजयंतीचे नाव जनक महात्मा ज्योतिराव फुले. स्वतःच्या घरादाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे, वंचितांचे उद्गार करते. स्त्री शिकली तर समाज सुधारणेला वेग येईल या विश्वासावर तत्काल तत्कालीन कर्मठ विचारावर मात करत स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकवून स्त्री स्त्री शिक्षणाचे मुहूर्त मेढ रोवली असे स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांचे मूळ आडनाव गोरे हे होते असून त्यांचे वडील फुलांचा व्यवसाय करत म्हणून लोक त्यांना फुले या नावाने ओळखू लागले. महात्मा गांधीजींनी ज्यांना खरा महात्मा म्हणून उल्लेख केला असे महात्मा सामाजिक क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर यांना त्यांना यांनी त्या ज्यांचा उल्लेख केला असे महात्मा फुले. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यांना मानले गुरु असे महात्मा फुले. सामान्य शेतकरी कुटुंबाचे ज्योतिबा आपले कार्याने महान बनले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविज्ञेने केले. ज्योतिबा हे शूद्र अतिशूद्र गुलामगिरीचे दुःखाचे कारण अविद्या अज्ञात असे म्हणत. जैसे बोलावे जैसे बोलणे बोलावे तैसे चालणे चालावे, मग महंत लीला स्वभावाने अंगी बाणे या वचनाने सार्थकता सिद्ध करणारा महात्मा म्हणजे महात्मा फुले. अशा अल्प अल्पसुनासाठी घरातील पाण्याचा हौद खुला करून दिला. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून विधवा विवाहास प्रो प्रोत्साहन त्यांनी दिले. रात्रशाळेची सुरुवात करून दारूची दुकाने बंद करण्यासाठी आंदोलन करून या आणि अशा असंख्य समाजहिताचे कामे करून महात्मा फुलेंनी समाज सुधारण्याची झेंडा सर्वदूर फडकवला.
आपल्या कार्यामुळे महात्मा बनलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सामान्य विचारांना असामान्य जीवन कार्यास कोटी कोटी प्रणाम करतो व दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याला विनंती करते की त्याने आभार प्रदर्शन करावे.
केले आम्हाला अनमोल मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. दरवेळी असेच लाभू द्या सहकार्य. आपण सर्वांचे लाख लाख धन्यवाद. आपण सर्व सर्वजण आपला अनमोल वेळ आम्हास दिला व आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षाच्या पूर्व परवानगीने हा कार्यक्रम येथेच संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.